खाली केळसी वर तुळसी मध्ये आहे पाला पचराळ, गाडी आमची मंडणगड चळे.
पूजन करा अंतः पटाते धरा.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललो आहे लग्नासाठी चिपळूणमध्ये. आमचे शेजारी जनी आई आहे, तिच्या मुलीचं, छोट्या मुलीचं लग्न आहे. तर लग्न नवरा मुलगा आहे तो चिपळूण साईडचा, तर लग्न तिकडेच आहे त्यांच्याकडे. तर एरवी कसा नवरा मुलगा नवरीकडे येतो, परंतु त्यांचं ठरलं की नवरी तिकडे जाणार आहे, कारण खूप लांब आहे. तर मग सकाळी नवरी लवकर गेले, 4-5 वाजता येतो आमच्या गावावरून. आणि एक गाडी आहे ती थोडी उशिरा सुटणार आहे, 7-7:30पर्यंत. तर आम्ही चाललो आहे पाठीमागे वर्षा इकडे.
चला.
आम्ही दोघंच चाललो आहे, कारण बाकीचे सगळे मेंबर्स नाही, गाडी छोटी छोटी केलेली आहे.
हो,
तर चला, तर आम्ही चाललो आहे, प्रवास जास्त होणार आहे आणि तिकडे बघूया काय बघायला मिळते.
प्रवास पण खूप लांबचा आहे.
तर आज व्हिडिओ तुमच्यासाठी एक हा लग्न करायचा, म्हणजे खास करून जन्याच्या मुलीचा. तर मग म्हटलं चला जाऊया.
चला येतो मग.
इकडे अन्नाच आहे आणि मुलं वगैरे सगळे घरीच आहेत. आई इकडे फोन केला, पोचला करतो. चलो गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर माकी गुंडीगर, बाय बाय.
चला. मोरया मोरया जय. चला
गावातून आले रोडवरती, गाडी थांबली की नाही काय माहिती. ठीक आहे गाडी, चल चल सुटताय पटापट चल. गावाला लग्नाच्या टायमाला गाड्या सुटतात, त्या टायमाला टायमाचं हजर नाही झालं तर गाडी गेली, संपला तुमचा हिशोब, परत रिटर्न जायला लागतं.
मग परत रिटर्न.
आणि हा का जवळ नाही जायचं आहे, आपण स्कूटी बिटीने गेलो असतो, हे चिपळूण जायचं आम्हाला. आणि इकडे गाडी लागली बघा, सकाळचे 7:30 वाजलेत आणि गाडी तर 8 वाजता सोडणार आहे ती, पण आम्ही लवकर झालो आहे, कारण नंतर मग माणसांची भर झाली की गाडी जाणार. तशी गाडी आहे. आणि सकाळचा नजारा. हो चला,
चला खोबरा, चला चला.
परवानगी घ्यायला लागतं.
जय जय रघुवीर समर्थ.
पाठी आहे
ए तो सतीश नाही येत.
हे बघा आमची माणसा.
माग तुम्ही मागे डबलची इथं बस, डबलची आहे,
जरा एक मिनिट जाऊ दे आम्हाला पुढे.
आई अरे मी काय कपडे घालत होतो तिथे,
डबलची बस आहे.
आपण इथं बसूया.
तुम्ही आहे बाबा?
अरे माय कोण नाही, मला निघायचं झाला.
घरची माणसं होती ना बरी.
हो ती गेली, तुम्ही बसा. तुम्ही हो गोविंदा इथं बसा तुम्ही.
तुम्हाला सगळ्यात सकाळच्या पहिल्या गाडीत पाठवाय होती, गावचा कोणते प्रतिनिधी म्हणून नाही. तर गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अरे बाप, पोहोचायला किती तास लागते? 2.5-3 तास पकड.
बघूया आता गाडी कुठे थांबते, कसं काय जरा रिफ्रेशमेंटसाठी.
का पूजन करा, अंत पटाते धरा, दुष्टा दुष्ट वधूवरान करिता.
खेडला पोचलोय आणि वाजलेत 9:30, म्हणजे एक 10 मिनटं आहेत. एक एक तासाने सगळं अंतर आहे.
हो.
एक तासावर आपला पाऊण तासावर मंडणगड, मंडणगड आता खेड. आता इथून जास्त लांब नाही, मला वाटतं चिपळूणच्या अगोदरच आहे कुठेतरी. मुंबई गोवा हायवे भरणे नाक्याला पोहोचलो आता आम्ही. आणि इथून गाडी रिव्हर्स करून असं चिपळूणला जाईल. इकडून मुंबईत झाला रस्ता, हा भरणे नाका. मुंबई गोवा हायवे चांगला आला आता. चला उतरलोय आम्ही आता खेडच्या पुढे. नाश्ता काहीतरी करूया, चाय पाणी बघूया काय भेटतं इथे. हायवेच्या बाजूला थांबले आता. मस्त सुसाट हायवे झाला आपला, मुंबई गोवा हायवे. खेडवरून तर एकदम पुढे एकदम मस्त रस्ता आहे. गाडी थांबवली इकडेच. छान आहे, चव छान आहे म्हटलं. आम्ही चांगल्या हॉटेलला जाणार आम्ही आलोय. फ्रेश गरम गरम बनवलं एकदम. चाय पण बेस्ट आहे एकदम. चला निघालोय आता पुढचा प्रवास. एक 15-20 मिनिटं थांबलो इकडे, रेस्ट केला, थोडासा नाश्ता पाणी झालाय आणि निघालोय.
परशुराम घाट उतरल्या उतरल्या इकडे मंगल कार्यालय आहे, इकडेच हॉल आहे.
हो चला.
चला जाया, सगळे उतरत आहेत.
हो, हे बॉटल राहू दे ना इथेच गाडीमध्ये.
हा इकडे घाट संपतो इथेच बघा, त्याच्या बाजूलाच आहे. मस्त ना, जवळच आहे. बसून घेऊया.
हा हा.
आई शपथ नंदाई बघ कधी आलीस नवरी सोबत?
सकाळी वेगळा.
किती वाजता गाडी थोडी? 5 वाजता की 4 वाजता? 5 वाजता.
हे बघा आमच्या जण्या आहे इकडं. कशा आहात जण्या? लवकर पोचली ना सकाळी. आणि इकडे बघता नवरी, जन्याची मुलगी. काय बाकी विधी झाल्या, साखरपुडा वगैरे? आता लग्नाची तयारी ना?
सगळ्या पत्राला बित्राला ते सगळ्या टाकल्या जमवलं. आम्ही मग दोघींनी भांडी बिंडी झाली, मग गाडीवर आला.
यजमान बाई काय म्हणतात काय माहिती.
काय मग बेस ना लग्न म्हणजे हॉल आहे एकदम परफेक्ट, बरोबर हायवेच्या बाजूलाच आहे.
बरोबर आहे एकदम.
आणि आमची उषा बाया मग साखरपुडा झाला ना, हॉलवरतीच झालाय. ओके, आता लग्नाची फक्त वेळ बाकी आहे. 12:30चं लग्न आहे ना?
12:30.
गाणं पण भरून झाला, मग बरोबर झाला, लवकर आले मग. हा हा आपल्या गावात आणला ना, घेतला? हा हा हा, हॉलवरच सगळा. चला, आमची सगळी माणसं भेटली आता.
चला अक्षरशः मिळालेत लग्न घटिका समीप आले.
दोन्ही यजमानीच्या वतीने तसेच परशुराम मंगल कार्याच्या वतीने सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मंगल सुरुवात करतो. शुभमंगल सावधान, स्वस्ती श्री गणनायकौ गजमुखौ.
शुभमंगल सावधान, माता लाकडी मोल फूल कुपरी, मासे जले आवले ताई तावीर मोल मोल जडिले, गंगा जली गुंपिले बागी लाल गुलाल कुंकमचरी, ए ओनिया ए ओनी वधू मंडपी वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ मंगल.
जेवणावळी सुरू झाली. चला जेवायला पाना ताटं वाढलेत.
पाणी मस्त थंड थंड गार आहे.
हा ताटं वाढले जेवायला, थंड पाणी पिऊया. चला मंडळी, चाललोय आता आम्ही रिटर्न. वाजले 2, कारण आम्हाला जायला 2-3 तास लागतील, 3 तास लागतील. आलेले सगळे वराडी माणसं चाललेली आहेत. आणि चला जाऊया पटापट निघूया, कारण आता उन्हाचा एकदम कहर झालाय.
बोलवायला.
जेवलात काय? इथं पण बसलाय इथं सुनील.
दादा तुम्ही बसले होते?
तुला आमची सीट आहे बुक आहे तिकडं.
तुला कुठे जाताय?
नवरी नवऱ्याचा
आता बोललो मंडणगडचा.
खाली केळसी वर तुळसी मध्ये आहे पाला पचराळ, गाडी आमची मंडणगड चळे.
बसते घाटात जाईल, परशुराम घाटात ना.
हो थांबा, पाण्याची बॉटल येत आहे.
ओ चला चला ओ, गर्दी खूप झालेली आहे.
नवरा नवरीचा गाणं बोल कुठला तरी.
नवरा नवरीचा
हा
बघा आला काय?
वाट वैले बोरी ग खाली, वाट वैले बोरी ग खाली, आओ प्रकाश भल रात्र केली, काओ प्रकाश भल रात्र केली.
उशाच गोत गबारी, उशाच गोत गबारी, पायी धुतानी वेळ झाला, पायी धुतानी वेळ झाला. आरुवा डोंगर खाली मामाईचं मंदिर, मामाईचं मंदिर, पैतेला आहे आंबोली ही गाव, आंबोली ही गाव, पैतेला आहे छोटासा हे गाव, छोटासा हे गाव, तालुक्यात नाव वाजत आहे मोठं नाव.
भारी आहे. असू द्या, तेवढं थोडं गॅप तिला पण राहू द्या. नाही पण एकदम पॅक नका करू, बस अशी करा एवढी बस.
मला नाही रे बाबा एवढं वाटलं येत.
चला बरोबर ना बोलले. चला काकी बोलत गाणे, जुना रिवाज आहे गाणी बोलायचा. उतरले आम्ही या स्पॉटवरती इकडे आणि इथे आमची गाडी लागले. अगदी हॉलपासून आम्ही जस्ट परशुराम घाट चढलो आणि वरती एक छोटासा रस्ता लागतो अरुंद, तिथून आतमध्ये आलो आहे आणि आमच्या सगळी गावातली मंडळी उतरलेत. म्हटलं परशुराम देवाचं दर्शन करून जाऊया. इथून असा रस्ता आहे चालत जायला आतमध्ये, तर जाऊया आपण. किती जुना फणस आहे बापरे. भगवान परशुराम यांचं हे खूप पुरातन असं मंदिर आहे. भक्त निवास पण आहे इकडे.
मंदिर मोठं आहे.
चला,
चला परशुराम मंदिरामध्ये एंट्री झाली असं सांग.
खास करून म्हणजे गावातली बरेच लोक पहिल्यांदा आलेत लग्नाच्या निमित्ताने या मंदिरात दर्शन.
परशुराम मंदिराचे द्वार लागेल वर.
भगवान परशुरामाचं दर्शन झालेलं आहे आणि आतमध्ये कसं शूट करायला परमिशन नव्हतं, तर इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. चला प्रसाद वगैरे घेतला मी इकडे दुकानात ना, घरी वाटायला होईल देवाचे प्रसाद. चला आता गाडीत बसल्या, पटकन निघूया. 2:15पर्यंत आमचं दर्शन पण झालं आणि निवांत, गर्दी नव्हती काय. चला आता डायरेक्ट नॉनस्टॉप जायचं आहे. दादा मंडणगड थांबायचं काय? चला चला चला, काय उकाडा होतंय बसमध्ये, बापरे एवढी गरमी वाढली ना विचारू नका.
चला चला चला, पावसाची वाट बघतोय
आणि आम्हाला आता 2:30 वाजायला आलेत. आम्ही दर्शन घेऊन पण निघालो आता. आता डायरेक्ट नॉनस्टॉप आता गावात भेटू डायरेक्ट.
आता घरी.
चला आता उतरले आमच्या गावामध्ये. वाजले 5:15, बरोबर 5:15 वाजता पोचलो. मंडणगडात थोडं थांबलेलो शॉपिंग करायला आणि गावाकडचा नजारा. सकाळी लवकर निघालेलो, तर घरी जाऊया. आलोय घरी आणि कापलाय कलिंगड मस्त. एक मंडणगडातला मी कलिंगड घेतला मोठा. जरा थंडगार फ्रीजमध्ये ठेवूया, अर्धा खाऊया. आणि प्रांजू बघा कसा खातोय.
बॅग
प्रांजू कुठे गेलेला तू?
रानात.
रानात गेलेला एकटाच आजीसोबत?
घे घे.
या
या कलिंगण खायला, कलिंगण खायला.
या
या. मग प्रांजू जरा होऊ आज आराम.
कुठे गेलेलीस?
पांजू काय आता पोरांचा फिरायचे दिवस आलेत ना.
दिवसभर उन्हात फिरायचं ना.
चला आता पोचलोय घरी, मस्त जरा रिलॅक्स झालोय. आणि हा व्हिडिओ होता तुम्हाला खास करून आमचा प्रवास आणि लग्नाचे थोडे फुटेज दाखवलेले आहेत, एक आठवण राहील. त्यांच्याकडे कसं कॅमेरा वगैरे नव्हता कोण ना, तर एक आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ राहील त्यांच्यासाठी मेमरी म्हणून.
कोण
तर छान वाटलं. सगळे त्यांची एक छोटी गाडी होती, घरातली माणसं गेलेली, ती बोलेरो ती पण सोबतच आले. आणि मग आता परत 2-3 दिवसानंतर तिकडे त्यांच्याकडे पूजा आणि हळद उतरणीचा कार्यक्रम आहे, तर तेव्हा काही लोकं जातील त्यांच्या भावकीतले वगैरे शेजारी कोण नाही कोणतरी.
बघू मी डबा द्या इकडं,
पण असा हा व्हिडिओ होतो.
डबा द्या इकडं.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आता आमच्या भावकीतल्या भावाचं एक लग्न आहे 2 दिवसांनी, तेव्हा आपण तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. गावातल्या गावातच आहे ते, त्यामुळे मजा येणार आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत See you, tata.
Bye bye. Bye.